सध्या सोशल मीडियावर महिलांसाठी महाराष्ट्र पोलिसांकडून रात्री दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये मोफत प्रवास सुविधा उपलब्ध आहे असा एक संदेश मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. मात्र हा संदेश पूर्णपणे खोटा असून नागरिकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असा इशारा वाडा पोलिसांकडून देण्यात आला आहे.
हा मेसेज मी सुद्धा माझ्या शाळेच्या किंवा इतर ग्रुपवर, इतर तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या ग्रुपवर सुद्धा पाहिला. हा मेसेज खोटा आहे. कोणीतरी खोडसाळपणे असा मेसेज पाठवलेला आहे. या मेसेजमधला जो मजकूर आहे की रात्रीच्या वेळी सी आरची गाडी किंवा इतर पोलिसांची वाहनं रात्री सहा सकाळी सहापर्यंत दहा पाच वाजल्यापासून तुम्हाला अडचण असेल तर मदतीला येतील आणि घरी सोडतील, तर हे प्रॅक्टिकली शक्य नाही. पोलिसांकडची वाहनं ही पोलिसांच्या आपत्कालीन मदतीसाठी असतात. सर्व ठिकाणी महिलांना किंवा मुलींना किंवा इतर कोणाला प्रवासासाठी घरी सोडण्यासाठी असं कोणतेही वाहन किंवा अशी कोणतीही योजना नाही. तर आपण या अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
सर, आज मध्ये एक ट्रायल मेसेज दाखवला गेला होता का महिला अडचण असेल किंवा तिला असं वाटत असेल का मी सुरक्षित नाही, अ, त्यावेळेला कोणता नंबर दाबल्यानंतर त्या महिलेला आपल्याकडनं मदत मिळेल?
अच्छा, जेव्हा सुरक्षित वाटत नाही त्यावेळी महिला हेल्पलाईन आहे आणि वन वन टू ही सर्वकालीन चोवीस तासासाठी उपलब्ध हेल्पलाईन आहे. तर वन वन टूवर कॉल केला तर त्यावेळी तिथं जी तक्रार आहे त्या संदर्भात पोलीस तिथं येऊन त्या तक्रारीचं निवारण करतील. परंतु कोणालाही घरी सोडण्यासाठी कोणतंही वाहन मिळत नाही. तशी कोणतीही सुविधा शासनाकडनं चालू नाही. ते अशक्य आहे तुर्तास.
पण साहेब, एखाद्यावर जर तिथं स- प्रसंग म्हणजे ओढवला असेल तर त्यांना अ, त्या अ, पोलीस अ, तिथं पोहोचले तर?
त्या ठिकाणी पोलीस जाऊन तात्काळ मदत करतात.